नमस्कार मित्र हो, आज आपण आलोत राज मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या ऑफिसवरती आणि इथले प्रोप्रायटर आहेत अब्दुल माजिद शेख सर आणि ही आहे गाडी आणि शिकवणारे आहेत आमचे मिर्झा मोहसिन सर आणि आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या या ड्रायव्हिंग स्कूलबद्दल माहिती. नमस्कार मामू.
नमस्ते, नमस्ते, नमस्ते.
काय सांगाल, आपण किती वर्षाने हे शिकवता मुलांना गाडी?
20-25 वर्ष झाले.
20-25 वर्षाची तुमची सेवा आहे ही राज मोटर ड्रायव्हिंग स्कूलची.
हां, राज मोटर ड्रायव्हिंग स्कूलची.
काय सांगाल तुमच्या ड्रायव्हिंग स्कूलबद्दल की तुमची सेवा कशा पद्धतीनं असते, काय त्याचे नियम असतात, काय असतं?
त्याचं नेम असं आहे, मतलब आपल्याला पैसे तुम्ही देतात ना शिकायला, तर आपण आपला हे आहे की आपण अच्छा भरपूर ट्रेनिंग देतो.
हो. अच्छा.
मतलब क्लच ब्रेक भी अपन पकड़ते नहीं, सब तुम्हारे को.
हां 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 हां.
फर्स्ट दिन, पहले दिन से ही, पहले दिन से क्लच ब्रेक सब तुम्हारे को. 10-15 दिवसामध्ये ट्रेन होतात, तुम्ही आपली घरची गाडी चालवू शकतात.
हम्म, हम्म, हम्म. अरे बापरे, क्या बात.
हां, असं आहे. हां, मतलब तसं नाही, गेले, गाडी स्टार्ट केली, घरची गाडी, गेअर टाकला, क्लच सोडला, बंद पडली, कुठे पण घालतात इकडं तिला, उजवा डावा, असं आहे.
मग हां हां, असं नाही. हां हां, असं होणार नाही, म्हणजे खात्रीपूर्वक तुम्ही शिकवता.
आपला तसं काय नाही. भरपूर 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 मेहनत करून.
क्या बात आहे. बर बर बर. आणि आता हे आपण शिकवतच या ठिकाणी मुलांना आलेलो आहोत, तर तुमचे काही दोन स्टुडंट पण या ठिकाणी आहेत, कसा अनुभव आहे ते आपण त्यांना पण विचारूयात.
हां, Okay okay.
नमस्कार, तुमचं नाव काय?
अभिषेक रणदिवे.
अभिषेक रणदिवे.
हां,
बर बर. तुम्ही किती दिवस झालं ड्रायव्हिंग स्कूलला आलात?
10 दिवस झाले मला.
बरं, मग कसा परफॉर्मन्स तुम्हाला मामूंचं शिकवणं कसं वाटतंय?
मामूंनी गाडी आपल्याला एवढं व्यवस्थित 10 दिवसामध्ये अशी गाडी शिकवली की त्याने परफेक्टच, म्हणजे ते पुन्हा शिकायची पण इच्छा नाही, एवढी भारी गाडी शिकवली त्याने आपल्याला, ते पण 10 दिवसामध्येच.
क्या बात आहे. 10 दिवसामध्ये बघा, म्हणजे 25 दिवसाचा कालावधी असतो, परंतु 10 दिवसामध्ये माणूस परफेक्ट होतो. बघा, आपल्यालाही ड्रायव्हिंग शिकायची इच्छा असेल तर नक्कीच आपण राज ड्रायव्हिंग स्कूलला भेट द्यायची आहे. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. माझं नाव फरहान शेख आहे.
फरहान शेख. अच्छा,
हो, मला इथं अराउंड 10 दिवस झाले ड्रायव्हिंग शिकतो मी मोहसिन सरांकडून.
बर बर बर. Okay okay.
खूप परफेक्ट गाडी शिकवतात आणि इतकी मोठी इर्टिगा आहे, अशी वॅगनर वगैरे अल्टो वगैरे पण नाही, छोटी नाही, मोठी गाडी आहे.
बर बर. हो, छोटी नाही. हो
खूप ट्रॅफिकमध्ये चालवायचं जजमेंट, आपल्या लातूरमध्ये शिवाजी चौक, गांधी चौक अशा ट्रॅफिकच्या ठिकाणी पण गाडी चालवायची ही भेटले, चान्स भेटले.
हो हो, चान्स. हां हां.
दुसरे काही ड्रायव्हर तिकडे जास्त जात नाहीत, आपलं बाहेरच्या बाहेर फक्त हे करतात, पण ह्यांनी खूप ट्रॅफिकमध्ये शिकवली आणि ह्यांच्यामुळे म्हणजे घरची गाडी चालवायला सोपं पडतं ट्रॅफिकमध्ये, रिअल सिच्युएशनमध्ये.
हम्म, हम्म. क्या बात. नक्कीच नक्कीच नक्की.
हो.
आणि मग तुम्ही समाधानी आहात?
हो, खूप समाधानी आहे.
हो ना?
हो.
बर बर बर. तर अशाच पद्धतीनं राज मोटार ड्रायव्हिंग स्कूलचा सर्वांनी ज्यांना अपेक्षा आहे की मला आयुष्यामध्ये येऊन गाडी शिकायची आहे, तर त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच राज ड्रायव्हिंग स्कूलला भेट द्यायची आहे. ट्रॅफिकमध्ये रिव्हर्स चढाला कशा कशा परिस्थितीमध्ये गाडी अडचणीत सुद्धा कशा पद्धतीनं चालवता येईल हे सर्व नॉलेज या ठिकाणी दिलं जाते. थोडीशी गाडीचीही माहिती दिली जाते त्यांच्याकडून आणि म्हणून नक्कीच आपण राज ड्रायव्हिंग स्कूलला भेट द्यायची आहे. Raj driving school, Ambejogai road, ST वर्कशॉपच्या अगदी ऑपोजिटलाच ऑफिस आहे. त्या ठिकाणी जावा आणि राज ड्रायव्हिंग स्कूलला भेट द्या आणि आपलं स्वप्न पूर्ण करा.